मोडनिंब येथे शिवजयंती निमित्त भगवं वादळ मोडनिंब शहर आयोजित रांगोळी स्पर्धा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील भगवं वादळ ग्रुपच्या वतीने शिवजयंती निमित्त भव्य अशा रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या रांगोळी स्पर्धेत मोडनिंब व परिसरातील असंख्य विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला होता. मोठ्या गटातून प्रणिता राजेंद्र शिंदे प्रथम क्रमांक, स्नेहल शंकर अंबुरे शेटफळ द्वितीय क्रमांक, चिन्मय बाळासाहेब नाझरे तृतीय क्रमांक, आनंदी अमोल शिंदे उत्तेजनार्थ, तर लहान गटातून हर्षदा अमोल थोरात प्रथम क्रमांक, मयूर सुनील करडुले द्वितीय क्रमांक, प्रियांका अमोल गिड्डे तृतीय क्रमांक, स्नेहल भांगे उत्तेजनार्थ. तर अशा पद्धतीने परीक्षकांनी पाहणी करून नंबर काढण्यात आले. बक्षीस प्राप्त मुले मुलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. ऋतुजाताई सुर्वे, संगीताताई जाधव, सौ सीमा निंबाळकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तर परीक्षक म्हणून शर्मिलाताई कोळी, प्रेरणाताई तोडकरी, अरुणाताई सारंग व कला शिक्षक अर्जुन बनसोडे सर यांनी काम पाहिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भगवं वादळ ग्रुपचे अध्यक्ष तेजस जाधव, राजेश निंबाळकर, निसर्ग नाझरे, ऋषिकेश कोठावळे, अजित चोपडे, प्रथमेश शिंदे, पप्पू गरड व सदस्यांनी परिश्रम घेतले.